नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहे अनारसा रेसिपी. थोडी याची प्रोसेस वेळखाऊ आहे, पण लक्ष्मीपूजनला तुम्ही हा अनारसा करू शकता. 2 वाटी तांदळापासून 10 अनारसे तयार होतात. तर इथे सर्विंग प्लेटमध्ये मी दाखवण्यासाठी फक्त एवढेच काढले, बाकीचे ठेवून दिले आहे. बघा तुम्ही, मस्त असे जाळीदार होतात. तर हा अनारसा टम्म फुगतो आणि अजिबात तेलकट होत नाही. मी या व्हिडिओमध्ये पुढे काही टिप्स दिल्या, तुम्ही त्या फॉलो करा, म्हणजे तुमचाही अनारसा तेलात टाकल्याबरोबर विरघळणार नाही. तर मग मी ज्या पद्धत सांगितली ती फॉलो करा. चला तर मग आपण लक्ष्मीपूजनसाठी मस्त असा कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अनारसा बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त असा जाळीदार आणि खुसखुशीत टम्म फुगलेला अनारसा बनवायला सुरुवात करूया. अनारसे बनवण्यासाठी इथं मी रेशनचा तांदूळ घेतला आहे आणि हा तांदूळ वाटीने मोजून 2 वाट्या आहे. तर ती ही वाटी आहे, या वाटीनेच मोजून मी 2 वाट्या रेशनचा तांदूळ घेतला आहे. याला आधी स्वच्छ निवडून घेतलं, यातील जे कचरा गिचरा असेल स्वच्छ निवडून घेतला. बघा यामध्ये एकही कचरा ठेवला नाही मी. इथं मी 2-3 वेळा हा तांदूळ स्वच्छ धुवून घेते. हा तांदूळ मी 2-3 पाण्याने धुवून घेतला आहे स्वच्छ. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हा भिजत घालायचा आहे तांदूळ. आता पाणी घातल्यावर आपल्याला हा तांदूळ अजिबात चोळायचा नाही, असाच याला भिजत ठेवूया. तर हा आपण 3 दिवसासाठी पाण्यामध्ये भिजत घालणार आहे आणि दर दिवसांनी याचं पाणी बदलत जायचं आणि दुसरं पाणी घालून नंतर भिजत ठेवायचा. तर इथं हे 3 दिवस मी याला भिजत घालते, म्हणजे रोज याचं पाणी सुद्धा बदलून घेईन आणि हा भिजत परत ठेवीन. तर अशी आपल्याला 3 दिवस ही प्रोसेस करायची आहे. आता यावर मी झाकण ठेवते. आता 3 दिवसासाठी हे तांदूळ मी भिजायला ठेवते. आता इथे 3 दिवस झाले आहे, आजचा चौथा दिवस आहे. तर अनारसे बनवण्यासाठी आपण हे जे तांदूळ भिजायला घातले होते, आजचा चौथा दिवस आहे. यातील पाणी मी काढून घेतलं आणि स्वच्छ पाणी परत टाकलं.
परत एकदा पाणी टाकून घेतलं आणि ते सुद्धा पाणी छान नितळून घेतलं. बघा, चौथा दिवस आहे म्हणून छान हे तांदूळ असे आंबले आहे, छान याचा असा आंबूस वास येतो. तर आता आपल्याला हे तांदूळ सुकत घालायचे आहे. तर इथं मी एक सुती कापड घेतला आहे, याखाली चाळणी ठेवली. हे तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. यातलं पाणी नितळलं की मग आपण फॅनखाली हे असंच 3-4 तास छान सुकून घेऊया. इथं मी पाणी नितळेपर्यंत चाळणी ठेवली आहे. नंतर मी हे संपूर्ण हा सुती कापड आथरून यावर पातळ पातळ हा तांदूळ पसरून देऊन छान 3-4 तास सुकून घेते फॅनखाली. लक्षात ठेवा, उन्हात अजिबात सुकवायचा नाही, फॅनखाली सुकून घ्या किंवा मग तुम्ही दिवसभरसुद्धा फॅनखाली सुकून घेऊ शकता. इथं हे तांदूळ मी 3-4 तास छान फॅनच्या हवेखाली सुकून घेते. आणि ते जेमतेम 3 ते 4 तास झाले आहे, फॅनखाली सुकून घेतले आहे. बघा, छान असा सुकला आहे. उन्हात अजिबात सुकू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. यामध्ये हलकासा ओलसरपणा हवाच, म्हणजे फॅनखालीच सुकून घ्या. हे तांदूळ मी मिक्सरला बारीक याचं वाटण करून घेते. याचा असा एक आंबूस वास येतो. सगळं वाटण करून घेते मी आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. छान याचं बारीक असं वाटण करून घेतलं, तुम्ही बघू शकता छान याची पिठी तयार झाली आहे. पीठ गाळायची जी चाळणी असते त्या चाळणीमधून मी हे तांदळाचं पीठ गाळून घेतलं आहे. आता इथं माझ्याकडे 1 वाटी गूळ आहे, हा मी यामध्ये घालून घेते. किसून घेतलेला हा गूळ आहे. आता या मिश्रणामध्ये छान एकजीव करून घेते. हे बघा, छान हाताने असं एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून एक बी गुठळी या गुळाची राहता कामा नये. छान हे मी मिक्स करून घेते. आता छान हे मिश्रण एकजीव करून घेतलं. आता परत काय करायचं, परत मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या भांड्यामध्ये आपल्याला एकदा फिरून घ्यायचं एकदा, कारण याच्यामध्ये आपण गूळ घातला किसलेला तर तो व्यवस्थित यामध्ये मिक्स व्हावा म्हणून मिक्सरला एकदा परत फिरून घ्यायचं. तर मी सगळं मिश्रण मिक्सरला फिरून घेते. आणि तर मी मिक्सरला तांदळाचं पीठ आणि गूळ एकजीव करून घेतला. तुम्ही बघू शकता गुळाचा चिकटपणा या तांदूळाच्या पिठामध्ये उतरला आहे. छान हा व्यवस्थित याचा एक गोळा असा बनतो. बघा, म्हणजे पीठ छान आपलं व्यवस्थित सेट झालं. तर आता हाताने परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर याचा मी एक छान असा घट्टसर गोळा करून घेते. आता हे मिश्रण मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. आता आपल्याला याचा एक असा गोळा बनवून घ्यायचा.
बघा, सहज बनतो गोळा हा, काहीच लावायची याला गरज नाही. तुमचं जर मिश्रण कोरडं होत असेल तर तुम्ही पाण्याचा हात लावू शकता, थोडं 1-2 चमचा पाणी त्यामध्ये घालू शकता. छान असा एक बॉल करून घ्यायचा. हा सुद्धा मिश्रणाचा गोळा आपल्याला याचप्रमाणे करून घ्यायचा आहे. याचा सुद्धा मी असा एक गोळा करून घेतला. आता आपल्याला हे इथं 2 छोटे छोटे गोळे बनवून घेतले मी. आता काय करायचं, आपल्याला हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं, म्हणजे यावर ठेवायचं एक झाकण. तर हे मिश्रणाचे गोळे आपल्याला रात्रभरासाठी आंबवण्याकरिता ठेवून द्यायचे आहे. आता इथे अनारसेचं पीठ मी रात्रभरासाठी आंबवण्यासाठी ठेवलं होतं. तर झाकण उघडून बघूया आणि तुम्ही बघू शकता छान हे असं मस्त सेट झालं आहे बघा. तर इथं मी हे रात्रभरासाठी सेट करण्यासाठी ठेवलं होतं आणि मस्त छान व्यवस्थित सेट झालं. इथं 2 चमचे खसखस घेतली आहे अनारसेला लावण्यासाठी. तर आता आपल्याला अनारसे बनवायला घ्यायचे आहे. तर आता इथे प्लेटमध्ये मी मिश्रणाचा गोळा घेतला आहे. याला छान एक वेळेस मळून घेते. बघा, एवढ्या आकाराचा गोळा घेतला. याला छान व्यवस्थित मळून घेऊया. हे बघा, असं हाताने छान व्यवस्थित मळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मस्त असा गोलाकार करून घ्यायचा याला हाताने आणि याला असं चपटं करून घ्यायचं. बघा, तर प्लेटमध्ये मी याला छान असं चपटं करून घेते किंवा मग हाताने असं चपटं करून घ्या, गोलाकार करून घ्यायचा. इथं हातावरच मी छान अनारसा करून घेते. या बोटाच्या साहाय्याने असं दाबायचं त्याला, हातावरच अनारसा करून घ्यायचा किंवा मग तुम्ही लाटूनसुद्धा करू शकता. बघा, छान असा अनारसा बनला आहे. तर याला आपल्याला ही खसखस आहे यामध्ये बुडवून घ्यायचं, अशी दाबून घ्यायची बोटाने प्लेटमध्ये. आता याचप्रमाणे आपण छान सगळे अनारसे करून घेऊया. बघा, असा गोळा घ्यायचा, एकदम छोट्या आकाराचा असा गोळा घ्यायचा, छान हातावर मळून घ्यायचा तो आणि छान त्याला असं गोल पेढ्यासारखं करून घ्यायचं आणि पुन्हा असं हातावर चपटं करायचं. हे बघा, छान असं हे करून घ्यायचं. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम आकारामध्ये हा अनारसा करून घ्यायचा. तुम्हाला हातावर जमत नसेल तर मग तुम्ही प्लेटमध्ये ठेवूनसुद्धा याला असं छान असं गोलाकारमध्ये थापून घेऊ शकता. तर मी बनवून घेतला, किती छान झालं आहे. आता आपल्याला काय करायचं, खसखसमध्ये बुडवून घ्यायचं, बोटाने छान दाबून घ्यायची जेणेकरून खसखस निघणार नाही. आता याचप्रमाणे सगळे अनारसे करून घेऊया.
आणि इथे मी सगळे अनारसे बनवून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. त्यासोबत याला खसखससुद्धा लावून घेतली.
हे अनारसे तळण्यासाठी आपल्याला गॅसवरती तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल छान व्यवस्थित तापून घेतलं. तर इथं आपल्याला तेल हे कडकडीत असं तापून घ्यायचं नाही आहे, हलकंसं त्याला गरम करून घ्यायचं. कडकडीतपेक्षा थोडं कमी असं हे तेल तापून घ्यायचं. तर इथे गॅसची फ्लेम हे मीडियमपेक्षा जास्त आणि फुलपेक्षा कमी अशी करून घ्यायची. तर इथं एक कण घालून बघते, बघा हा छान वरती आला. तर यामध्ये आपल्याला हा अनारसा घालून घ्यायचा आहे. खसखस लावलेली बाजू वरती ठेवायची. आपण ज्या बाजूला खसखस लावली ती बाजू वरती, खालच्या बाजूला खसखस लावलेली नाही ती बाजू खालती ठेवायची. आणि अजिबात पलटी करायची घाई करू नका, नाहीतर मग हा अनारसा लगेच फुटेल. एक बाजू छान तळून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता. तर ही बाजू पलटी करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा टम्म फुगलेला आहे हा अनारसा, अजिबात तेलामध्ये विरघळला नाही आहे. आता याला मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकता खसखसची बाजू छान झाली आहे, अजिबात याची खसखस निघली नाही. जारातून संपूर्ण तेल नितळून घ्यायचं आणि लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तुम्हाला आणखी एक मी तळून दाखवते. ही खसखसची बाजू वरती ठेवायची, गॅस मीडियमपेक्षा जास्त आणि फुलपेक्षा कमी असा करून आपल्याला अलगद हे अनारसा सोडून घ्यायचा. फक्त मी ज्या टिप्स सांगितल्या त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचाही अनारसा छान तेलात टाकता बरोबर विरघळणार नाही. तर बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम हा असतो की अनारसा तेलात टाकता टाकताच फुटतो, तर तसं होऊ नये म्हणून मी तुम्हाला टिप्स सांगितली, ती तुम्ही लक्षात असू द्या. आणि तुम्ही बघू शकता टम्म फुगला आहे. इथं सगळे अनारसे तळून झाले की मग मी तुम्हाला एक टिप सांगते. आता हा लगेच काढून घ्यायचा. याचप्रमाणे सगळे अनारसे तळून घ्यायचे आहे. एकाच वेळेला एकच अनारसा छान तळून घ्या. एकाच वेळेस जर तुम्ही जास्त अनारसे घालून तळून घेसाल तर मग ते तेलात टाकता टाकताच फुटतील. तर इथं एक एकच तळून घ्यायचं आहे. तर याचप्रमाणे सगळे अनारसे तळून घेऊया.
आणि इथे आपले सगळे अनारसे तळून तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे जाळीदार झाले आहे. बघा टम्म फुगले आहे आणि अजिबात तेलकट झाले नाही. तर तुम्हाला एक टिप सांगते, तर ते अजिबात तेलकट व्हावे नाही म्हणून काय करावे,
अनारसा जो तळला की तो असा लगेच एका टिश्यू पेपरवर पलटी करून ठेवायचा. हा खसखसचा जो भाग आहे इकडून असा पलटी करून ठेवला की त्यामधलं तेल संपूर्ण नितळून जाते आणि हा तेलकट होत नाही. तर मी तळून घेतले आणि एका टिश्यू पेपरवर हे छान पलटी करून ठेवले, म्हणजे त्यातील तेल सगळं नितळलं आहे. तुम्ही बघू शकता कुठेच असा तेलकट झाला नाही आणि मस्त असा कुरकुरीत आणि खुसखुशीत झाला आहे. अनारसाची ही फार किचकट प्रोसेस आहे, पण हे अगदी सोप्या सोपी मी सांगितली आहे. तर अनारसे करायला बराच टाईम वेळ लागतो. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.